होऊ घातलेल्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती आता प्रचंड शक्तीप्रदर्शन करण्यात येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बाईक रॅली पुन्हा एकदा जोशात या स्वरात काढण्यात आली. युवासेना बाईक रॅली निघाली. युवासेना कार्यकारिणी सदस्य माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव, युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बाईक रॅली निघाली. यावेळी शहर प्रमुख दर्शन महाजन, युवासेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, युवासेना तालुका अधिकारी मच्छिंद्र गोवळकर, शहर अधिकारी प्रसाद पाटणे, तालुका सचिव चेतन वारणकर, तालुका कार्यकारिणी सदस्य जिशान हमदुले, I T sale अधिकारी सुमित चव्हाण, उपतालुका अधिकारी हर्षदीप आमरे, सुदेश राणे, उपशहर अधिकारी साईराज खेडेकर, गौरव तोडकरी, सुशील चव्हाण, विभाग अधिकारी रुपेश तांबट, कुणाल गायकवाड, अप्पा आमरे, विपुल कदम, शुभम गायकवाड, मंदार शिर्के, विवेक आमरे, सूरज कानाड, संतोष मोरे, संगम मोडसिंग तसेच अनेक पदाधिकारी आणि युवा सैनिक उपस्थित होते.
मतदारसंघाचा सध्या प्रचाराची रणधुमाळी जोरदारपणे सुरू आहे. आज बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारार्थ अनंत गीते यांच्या प्रचारासाठी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष विक्रांतजी जाधव साहेब इथं आलेले आहेत. विक्रांतजी नमस्कार. आज खरं तर प्रचाराला तरुणांचा उत्साह आणि आज बाईक रॅली या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
असं आहे की सात तारखेला लोकसभेचं मतदान होणार आहे. मुळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा घराघरात तर पोचलेलाच आहे, परंतु जे काही विश्वासघातकी राजकारण गेल्या दोन वर्षापूर्वी शिवसेना उद्धव बाळा आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांबरोबर झालं, त्याच्यामुळे आज ही मशाल निशाणी घरोघर पोचवण्याकरता म्हणून आणि आमचे उमेदवार माननीय अनंत गीते साहेब यांना मोठ्या स मताने निवडून आणण्याकरता म्हणून आज आम्ही सर्वांनी बाईक रॅली काढतोय.
आज तुम्ही दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघात सातत्याने फिरत आहात. तुम्हाला दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघात कशा प्रकारे अनुभव येतो आणि तुमचं त्याबद्दल काय मत आहे की गीते साहेब गीते साहेबांना कसा प्रतिसाद आहे नागरिकांचा?
मी खरं सांगू का, मी दापोली फिरलो, मी गुहागर फिरलो, मी रायगडात जाऊन आलेलो आहे, मी बहुतांश भागामधनं जाऊन आलेलो आहे. मी असेल, माझे वडील आमदार भास्कर जाधव साहेब असतील, हे कोल्हापूर असेल, सांगली असेल, विदर्भ मराठवाडा असेल, इकडे फिरले. खरं सांगू का, खरी ही लढाई जर का कुणी हातात घेतली असेल तर आमच्यासारख्या शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ते घेतलेलीच आहे, पण त्याच्याही पेक्षाही जास्त जर कुणी निवडणूक हातात घेतली तर सर्वसामान्य जनतेने घेतली आहे. आम्ही प-, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून लोकांकडे जातोय, पण आम्हाला अनुभव असा आहे की लोकं आमच्याकडे येत आहेत की तुम्ही ह्या वेळेस आलात नाही ते त्याला ही जबाबदारी आम्ही स्वीकारली आहे की ही जी सत्ता जी उन्माद झालेली आहे तिला परतवून लावायची, तिला हद्दपार करण्याची जबाबदारी सर्वसामान्य जनतेने घेतली. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने ही निवडणूक ही दोन पक्षाची किंवा एका पक्षाविरुद्ध दुसऱ्या पक्षाची नाही आहे, तर हुकुमशाही विरुद्ध लोकशाही आहे. भारतीय जनता पार्टी विरुद्ध भारतीय जनता अशी आता ही लढाई झालेली आहे.